कुठलीच कामं आमची होऊन दिली नाही. नाही तर चाचा तनपुरेंच्या नेतृत्वाखाली राहुरी शहरामध्ये उत्तम काम आमचं चाललं होतं. आमच्यात फूट पडली. आज अशी जे लोक त्यांच्याबरोबर दिसत आहेत त्यांना ना भाजपचं प्रेम आहे ना कर्डिलेंचं प्रेम आहे, फक्त ऍडजस्टमेंट आहे, कुठल्या वार्डात कोणाची करायची, कुठल्या गटात कोणाची करायची. पण ही लोक फार दिवस टिकणार नाहीत. प्राजक्त दादा हे परत प्रवाह तुमच्याबरोबर सामील होतील. अजून दोन दिवस आहेत, त्यांचे डोळे उघडतील अशी मी स्वामींना प्रार्थना करतो. या सगळ्या प्रकारामध्ये मला आश्चर्य वाटतं, त्यांनी त्यांच्या पोस्टरवर रामदास पाटील धुमाळांचा फोटो लावलाय. रामदास पाटलांचा जावई चाचा इथे, त्यांचा नातू मंदार आमच्या बरोबर. आणि मग नाना तुम्हाला कसे आशीर्वाद देतील हो? नानांनी मागेच सांगितलेलं आहे, त्यांचा वाद, त्यांचं राजकीय लढाई बापूसाहेबांच्या बरोबर होती. ज्या वेळेला प्राजक्त मैदानात आले त्याच वेळेला दादा त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिला. आणि मागच्या निवडणुकी नगरपालिकेपासून ते प्राजक्त दादांच्या पाठीशी उभे होते. आम्हालाही ते तेच सांगत होते, पण आम्हाला थोडी उशिरा जाग आली, त्याबद्दल मी क्षमा मागतो. तीच परिस्थिती शिवाजीराव गाडेंची. आमच्या धनुभाऊला काय झालं का कळत नाही, कुठला पडदा डोळ्यावर पडलाय, काय दडपण माहित नाही. शिवाजीराजे कोणाची माणसं? त्यांचा राजकीय उदय कुठून झाला? त्यांचा राजकीय उदय झाला प्रसाद बाबुराव तनपुरेंच्या बरोबर. जनसेवा मंडळामधून ते जिल्हा परिषदेत गेले, जनसेवा मंडळामधून ते मुळा प्रवरेत गेले. मी त्या भाजपच्या ग्रुपवर पाहतो, आमच्या राजेंनी असं केलं, आमच्या आता तुमचे राजे झाले कधी? त्यांच्या प्रपंचाचं वाटोळं तनपुरेंनी नाही केलं, शिवाजीराव कर्डिले तुम्ही केलं, त्यांना दोन इलेक्शन मध्ये पाडलं, त्यांचा वापर करून घेतला, त्यांनी इतक्या टिप्या दिल्या, त्यांनी असं काम केलं. अहो हे सगळं बापूसाहेब तनपुरेंनी त्यांना सत्तेवर बसवलं म्हणून शक्य झालं. उद्या प्राजक्त दादा जर म्हटले मी हे केलं, शरद पवारांनी मला काहीच दिलं, असं कसं चालायचं? शरद पवारांनी दादांना मंत्री केलंय हे विसरून चालेल का? पण अशा प्रकारचा खोटं फेक नरेटिव्ह फेकून ते लोकांची दिशाभूल करतायत. आज शिवाजीराव गाडेंचे ऐंशी ते नव्वद टक्के लोक हे प्राजक्त दादांचंच काम करतायत आणि त्यांनाच मदत करतायत. खोट्या बातम्या पसरवू नका. त्यांचाही फोटो लावताय तुम्ही, तुम्हाला स्वतःच काहीच नाही ना. नानांचं भांडवल करायचं, शिवाजीराजांचं भांडवल करायचं, स्वतः काय केलं ते सांगा ना. दर निवडणुकीत एकच सांगायचं, पंचवीस वर्ष यांच्या घरात आमदारकी होती. अरे बाबा पंचवीस वर्ष होती, त्यांनी काय केलं काय नाही केलं, जनतेने तीन वेळा त्यांना शिक्षा दिली ना. आम्हीच होतो त्याच्यावर तुमच्या बरोबर, ती शिक्षा त्यांना मिळाली, त्यातून त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण केलं आणि या तालुक्याच्या विकासाची परत एकदा नाळ त्यांनी हाताशी घेतलेली आहे. तुम्ही सोळा वर्ष भाजपच्या इथे आमदार होते, साडेपाच वर्ष चंद्रशेखर पाटील साडेपाच ते साडेसहा वर्ष आणि दहा वर्ष तुम्ही तुम्ही या तालुक्याचं काय केलं? तीसगावला माझे पाहुणे आहेत, शेंडीला आमचे मित्र कंपनी आहे. उगाच तुम्हाला एकोणीसला पाडलं का? लोकांना माहिती आहे तुम्ही दहा वर्षात काहीच केलं नाही. दादा, तुमचं खरंच अभिनंदन आहे. तुम्हाला फक्त सव्वा ते दीड वर्ष मिळालं काम करायला. अडीच वर्षाच्या सत्तेमध्ये एक ते दीड वर्ष गेलं कोविडमध्ये. सव्वा ते दीड वर्षामध्ये त्या माणसाने पंचवीस वर्षाचा विकासाचा सगळा काम भरून काढला आणि या ठिकाणी मोठी विकासाची गंगा आपल्या तालुक्यात आणली आहे. वेगवेगळे प्रकल्प आहेत. शिक्षण लागतं. प्राजक्त दादा हे एक पोस्ट ग्रॅज्युएट व्यक्ती आहे. माझा स्वतःचा मुलगा कॅन्सर सर्जन आहे. एम एस व्हायला काय लागतं हे मला चांगलं माहिती आहे. प्राजक्त दादाने अमेरिकेत जाऊन शिक्षण घेतलं, पण राहुरीची नाळ सोडली नाही. राहुरीच्या विकासाकरता ते कायम लोकांबरोबर राहिले. आणखी एक मुद्दा ते मांडतायत हिंदू विचारधारेचा, बटेंगे तो कटेंगे, चुकीचं आहे. आपल्या समाजामध्ये सर्व थराची लोक आहेत, सर्व समाजाची लोक आहेत आणि मी विरोधात होतो, आज तुमच्या बरोबर आहे तरी अभिमानाने सांगतो, उषाताई असतील, बापूसाहेब असतील, अरुण साहेब असतील, या घरांनी कायम सर्व समाजाला संधी दिली. मग तो मुस्लिम असेल, ब्राह्मण असेल, मारवाडी असेल, मातंग असेल, धनगर असेल, प्रत्येकाला ज्या ज्या वेळेला चान्स मिळेल त्या त्या वेळेला सत्तेत बसवलेलं आहे. मग कशाला बी जातीपातीचं बीज पेरता लोकांमध्ये? कारण तुमच्याकडे सांगायलाच काही नाहीये, तुमच्याकडे काम दाखवायला लोकांना काही नाहीये, म्हणून तुम्ही असे विचित्र विचित्र मुद्दे उभे करून प्राजक्त दादांच्या विरुद्ध लोकांना भडकवायचं काम करता. हे इथं चालणार नाही. राहुरीची जनता खूप सुज्ञ आहे, त्या अशा प्रकारच्या भूल थापांना बळी पडणार नाही. आणि तुम्ही हिंदुत्वाबद्दल बोलता. आता इथं प्रकाश शेट्टी आहेत माझ्या बरोबर. चार महिन्यापूर्वी चाचा आपली मिटिंग झाली होती, त्यावेळेला तुम्ही आम्हाला काय सांगितलं? लोकसभेच्या निवडणुकीनंतर ते आपल्याला एखाद वेळेला अजित दादांच्या गटातून उमेदवारी मिळेल, मग त्यावेळेला तुम्हाला घड्याळातनं उभं राहायचं होतं. मग कमळ चिन्ह कुठे गेलं होतं? भाजपचं प्रेम कुठे गेलं होतं? तुमचं मुळात भाजपवरही प्रेम नाही, मोदीवरही प्रेम नाही आणि हिंदुत्वावर तर अजिबात नाही. फक्त भडकावण्याकरता त्याचा वापर चाललाय. तुम्हाला सत्तेला जे चिन्ह मिळेल ते, मग प्राजक्त दादांना मार्क द्यावे लागतील, त्यांचा अभिमान आहे राहुरीला. एवढा गदारोळ झाला गुवाहाटीचा, पण दादांनी शरद पवारांना नाहीच सोडलं. आजपर्यंत त्यांची साथ दिली आणि भविष्यात पण त्यांना ग्वाही दिली की मी साहेब तुमच्याच बरोबर राहीन म्हणून. कुठेतरी एकनिष्ठता लागते, कुठेतरी कर्तृत्वावर श्रद्धा लागते एखाद्या माणसावरती, ती प्राजक्त दादांनी ठेवलेली आहे. मी भाजपच्या मित्र, मी.
आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्ही विखे समर्थक म्हणून आम्हाला समजलं जातं, काय हरकत नाही. माझ्या या विखे समर्थक मित्रांना तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राहुरीतल्या, शहरातल्या त्यांच्या नातेवाईकांना मी आव्हान करतो, आत्मपरीक्षण करा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुजय दादा विखे उभे होते. विखे समर्थकांनो, आमची अक्कल ठिकाणावर आली आहे, तुमची अक्कल ठिकाणावर येऊ द्या. या खोट्या माणसाला सोडा आणि प्राजक्त दादांची साथ धरा. एकनिष्ठ माणूस आहे, जे करतो, जे ठरवतो ते करून दाखवतो. त्यांनी त्यांच्या कामाचं बद्दल काय केलंय हे बोलण्याचं माझं काम नाही, ते स्वतः सांगतील, हर्षदादा सांगतील, तो माझा प्रांत नाही. आणखी एक गोष्ट सांगेन, मी गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये प्रचारात बघितलं, त्या माऊलीला शतशः धन्यवाद आणि शतशः नमन करतो त्या उषाताई तनपुरेंना. वयाची सत्तरी ओलांडली, पंच्याहत्तरावी गाठली, त्या बाईनी जंग जंग पछाडला आपल्या लेकरा करता. अरे अशा मातेचा जो पुत्र आहे त्याला काहीच कमी पडणार नाही. आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहेत. प्राजक्ता दादा तुम्ही पुढे व्हा. रामकृष्ण हरी.
दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिलेले आपले शिवसेनेचे उत्तर जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांचेही मी स्वागत करतो. तसेच नगर तालुका शिवसेना प्रमुख राजेंद्रजी भगत यांचंही स्वागत करतो. संभाजीराजे तनपुरे यांचंही स्वागत करतो. तसेच लक्ष्मण दागुडे ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी जनता दल राहुरी तालुका यांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला आहे, तरी त्यांच्या टाळ्या वाजून स्वागत करावे. यानंतर प्रथमेश नवले हे आपले मनोगत व्यक्त करतील. या ठिकाणी ताराचंद लखुनाना गाडे यांनी व्यासपीठावर यावे अशी मी आपणास विनंती करत आहे.
जमलेले सर्व कार्यकर्ते तसेच व्यासपीठ, वेळ कमी आहे, दोन मिनिटात बोलतो. तरुणांच्या वतीने मी एक तरुण असताना तरुणांना आव्हान करू इच्छितो. निवडणूक वेगळ्या रंगाकडे वळवली जाते, तरुणांना चुकीचं मार्गदर्शन केलं जातंय. तरुणांनी प्रेरणा कोणाकडून घेतली पाहिजे? सुसंस्कृत, सुशिक्षित, उच्च शिक्षित उमेदवाराकडून त्या ठिकाणी आपण प्रेरणा घेतली पाहिजे. युवक एक युथ आयकॉन कडून बघून त्याचं त्याची छबी कॉपी करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यासारखा वागण्याचा प्रयत्न करतात. त्याच अनुषंगाने तरुणांनी उच्च शिक्षण घेऊन प्राजक्तदादांसारखं प्रपंचात व्यवस्थित एकदम चांगलं त्या ठिकाणी त्याचं प्रपंच बसून मग समाजकारणात उतरलं पाहिजे. समोरच्या उमेदवारांकडून काय त्या ठिकाणी तरुणांनी शिक्षण काय शिकावं, तर का गुंडगिरी करायची, ताब्या मारे करायचे, वाळू वाळू उपसा करायचा. हे या ठिकाणी समोरच्या उमेदवाराकडून तरुणांनी त्या ठिकाणी त्याची छबी घेण्यापेक्षा एकदा प्राजक्त दादांकडे बघा. समोर प्राजक्त दादा आहेत, शिवाजी कर्डिले आहेत, समोरचे उमेदवार त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने चुकीचा प्रचार करतात, तरुणांना चुकीच्या मार्गावर त्या ठिकाणी भाग भाग पाडतात. त्या मी आता सध्याला एक इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना शेवटच्या वर्षाला आहे. प्राजक्त दादांनी मला मार्गदर्शन केलं. चुकीच्या चुकीच्या रस्त्यावर जाण्यापेक्षा दादांनी मला स्वतः चांगलं शिक्षण घेण्यास भाग पाडलं, एक सल्ला दिला. आज मी शेवटच्या वर्षाला आहे. उद्या दादांसारखं शिक्षण घेऊन पुढं त्या ठिकाणी जाण्यास मी प्रयत्नशील राहील. तरुणांनी तरुणांनी या ठिकाणी एक समज घेतली पाहिजे. चुकीच्या त्या ठिकाणी मुद्द्यांवर इलेक्शन नेलं जातं, चुकीच्या मुद्द्यांवर मुलांना तरुणांना भरकटवलं जातं, ते त्या ठिकाणी हे केलं पाहिजे. उद्या पंचवीस वर्षांनी आपली पुढची पिढी आपल्याला प्रश्न विचारणार आहे. तुमच्या समोर दोन उमेदवार होते, तुम्ही त्यावेळेस एक तुमच्याकडे दोन उपाय होते, तुम्ही तेव्हा एक उच्च शिक्षित विजनरी उमेदवाराला त्या ठिकाणी निवडून दिलं नाही आणि एका चुकीच्या उमेदवाराला निवडून दिलं, असं आपल्याला पुढच्या पिढीने आपल्याला म्हणलं नाही पाहिजे. उद्या पुढची पिढी आपल्याला म्हणणार शेण घालून तुमच्या समोर दोन पर्याय होते, त्यावेळेस का तुम्ही एका गुंडाला निवडून दिला? त्यामुळं पुढच्या पिढीला आपल्याला पुढच्या पिढी आपल्याला नाव नाही ठेवू, म्हणून यासाठी आपल्याला एका विजनरी रोजगार उत्पन्न करून देणाऱ्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी मी एवढं आव्हान करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
यानंतर बारागाव नांदूर सोसायटीचे माजी चेअरमन मच्छिंद्र गाडे हे आपले मनोगत व्यक्त करतील.
येत्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या विजयी सभेच्या या ठिकाणी विजय निर्धार सभेचे उमेदवार माननीय प्राजक्तदादा तनपुरे तसेच आदरणीय व्यासपीठ आणि आपण सम सर्वजण जमलेले मतदार बंधू आणि भगिनींनो, दोन हजार एकोणीस साली आपण दादांना निवडून दिलं. ज्या अपेक्षा आपण दादाकडून ठेवल्या होत्या त्या अपेक्षांचं सर्व स्वप्न दादांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. दादा दोन हजार एकोणीस साली ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस त्यांना अडीच वर्ष सुरुवातीला मंत्रिमंडळामध्ये स्थान भेटलं.
त्यांना ऊर्जा खात्यासारखे अनेक दोन तीन मन खाते भेटले. त्यांनी ऊर्जा खाते सांभाळताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी जोर दिला. शेतकऱ्यांना कसे दिवसा लाईट मिळेल याकडे त्यांनी लक्ष दिलं आणि दादा कसे ऊर्जावान मंत्री आहात हे त्यांनी त्याच्यातून सिद्ध केलं. शेतकऱ्यांच्या संदर्भात जर विचार केला दादांनी तर तुम्हाला सांगतो, माझी सासरवाडी मिरी तिसगाव ह्या भागात आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्याने पाण्याची त्रास असलेल्या भागात दादांनी एकशे साडे बा एकशे पंचावन्न कोटी रुपये निधी खर्च करून त्या मिरी माका तिसगाव भागामध्ये त्यांना पाणी दिलं. आज ते लोक आज आपल्या बरोबरीनं मागच्या वेळेस जे होते त्याच्यापेक्षा आज पन्नास टक्के जादा लोक आपल्या बरोबर आहेत. दादांनी तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांना पंचवीस वर्ष झुलात ठेवणाऱ्या उत्तरेकडील भागामध्ये निळवंडे धरणाचा प्रश्न अनेक नेत्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी त्यांच्याच्याने प्रश्न सुटला नाही. आणि दादा ज्यावेळेस मंत्री झाले, ज्यावेळेस अडीच वर्षाचा कालखंड दादाला भेटला, दादांनी आपल्या राहुरीच्या उत्तरेकडील भागामध्ये तांदुळनेर, तांबेर, कानडगाव यासारख्या ठिकाणी साडेबाराशे कोटी रुपये खर्च करून निळवंडे धरण नातलं पाणी आपल्या चिंचवेरा भागात आणलं. शेतकऱ्याचं जाण असलेलं नेतृत्व, आपल्या तालुक्याचं उमंत नेतृत्व, प्रत्येक सुखदुःखात सामील होणारं नेतृत्व. तुम्हाला सांगतो, मी एक छोटासा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मी दादांचा कार्यकर्ता आहे. मी बारावा नांदूर गटाला जर असेल तर बारावा नांदूर गटामध्ये मागच्या वेळेस जे मतदान पडलं त्यापेक्षा यावेळेस दहा ते वीस टक्के मतदान यावेळेस तुम्हाला तेवीस तारखेला दिसून येईल याची निश्चित या ठिकाणी मी खात्री देतो. तुम्हाला सांगतो, ह्या युती सरकारच्या काळामध्ये दोन हजार एकोणीस वीसच्या दरम्यान जर तुम्ही विचार केला भारतामध्ये तर महाराष्ट्राचा दरडोई उत्पन्न क्रमांक तिसरा क्रमांक होता. या छत्तीस राज्यामध्ये महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर होतं. परंतु जेव्हा ह्या युतीच्या ताब्यामध्ये आपण शासनाने शासन केलं, हे तीन तीन गाडीचं सरकार आलं आणि आज तुम्हाला सांगतो तेलंगणा, हरियाणा या छोटे छोटे राज्य आपल्या महाराष्ट्राला डावलून आज महाराष्ट्र सातव्या क्रमांकावर पोहोचला. याला कारण सुद्धा तुम्हाला सांगतो महागाई आहे, बेरोजगारी आहे. या शासनाने फक्त फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो सत्ता आणि सत्ता यांना पाहिजे. कुठल्या ना कुठल्या पक्षातला पदाधिकारी आपल्या याच्यात ओढायचा, मग ते भ्रष्टाचार असेल तरी तो चालतो, फक्त आपल्याला सत्ता पाहिजे. महागाई तुम्हाला सांगतो, आज महागाईचा दर कुठे गेलेला आहे तुम्हाला सांगतो, एकोणीसशे रुपये पंधराशे रुपये जर त्यांनी आपल्या माता भगिनीला जर दिले असेल तर तुम्हाला सांगतो आपल्या शेतकऱ्याच्या एकच घटक सांगतो, शेतकऱ्याचा फक्त रासायनिक खत, त्या रासायनिक खतावर साडे अठरा टक्के जीएसटी लावला जातो. तुम्हाला सांगतो आमच्या बारागाव नांदूरमध्ये अडीच अडतीसशे हेक्टर क्षेत्र आहे, तीन हजार आठशे हेक्टर क्षेत्र आहे, त्याच्यापैकी अठराशे अठराशे म्हणजे एक हजार आठशे एकर क्षेत्र हे बागायती आहे, म्हणजे साडेचार हजार एकर क्षेत्र हे बागायती आहे. आणि एक एकराचा आपण शेतकरी जर विचार केला तर दर सहा एका वर्षाला कमीत कमी तीस हजार रुपयाचं रासायनिक खत आपण त्या ठिकाणी वापरतो. तीस हजाराचं जर रासायनिक खत वापरलं तर तुम्हाला सांगतो साडेचार हजार एकराला तुम्हाला सांगतो साडे तेरा कोटी रुपयाचं रासायनिक खत बारागाव नांदूरचे शेतकरी विकत घेत असेल आणि त्यावर जर अठरा टक्के जीएसटी म्हणजे चोवीस लाख तीस हजार रुपये बारागाव नांदूर मधून जात असेल तर असे बारागाव नांदूर सारखे छोटे छोटे मतदारसंघामध्ये किती गावं आहेत आणि या पंधराशे रुपयाचा जर आपल्या बगी माता भगिनीला जर फायदा झाला असेल तर या शासनाने भावाचा भावाचा आणि भाचीचा विचार केला नाही, फक्त मेवण्यांचे खिसे कापण्याचा प्रयत्न केला आणि महागाई वाढली. तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये होणारे रोजगार ज्या कंपन्या होत्या तुम्हाला सांगतो, टाटा एअरबस सारखी कंपनी होती, बलड्रग सारखी कंपनी होती, तुम्हाला सांगतो ही गुजरातला नेऊन तुम्हाला सांगतो तीन कंपन्या मोठमोठ्या कंपन्या त्यांनी गुजरातला पळवल्या आणि महागाई वाढली. जर ह्या तीन कंपन्यांची स्थापना जर महाराष्ट्रात झाली असती तर या ठिकाणी तीन लाख कुटुंबाला कमीत कमी त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला असता आणि बेरोजगारी कमी झाली असती. या शासनाला फक्त बेरोजगारी कमी करायची नाही, महागाई कमी करायची नाही, सत्ता आणि सत्ता फक्त भोगायची, फक्त जातीवाद पसरायचा आणि मतदान घ्यायचं. या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो, मला दोन मिनिटं वेळ दिलेला आहे, फक्त आपल्याला या ठिकाणी कीर्तिवंत, जातीवंत, गुणवंत आणि विकास भूमी दूरदृष्टिकोन असलेलं नेतृत्व प्राजक्त दादा तनपुरे यांना वीस तारखेच्या मतदानातून निवडून द्या आणि त्यांना आपली सेवा करण्यासाठी व भावी कॅबिनेट मंत्रिपदाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आमदार प्राजक्त दादा यांना पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी यांनी पाठिंबा घोषित केला आहे, तरी आपण त्यांचे स्वागत करावे. यानंतर पाथर्डीहून आलेले कार्यकर्ते नाथाभाऊ चव्हाण हे आपले मनोगत व्यक्त करतील. नगरवरून आलेले कार्यकर्ते नाथाभाऊ चव्हाण हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आज या ठिकाणी आपला विधानसभेच्या प्रचार शेवटचा दिवस आहे आणि त्या निमित्ताने जे आपण ह्या ठिकाणी सभा ठेवलेली आहे मित्रांनो, मी जेऊरच्या वरच्या भागातलं आमचं पिंपळ उज्जैनी गाव आहे. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही, कारण का आम्हाला बोलायचं म्हणलं तरी बंधन आहे. आलं का लक्षात? येतंय का? हा, तुम्ही आहेत म्हणून आम्ही घाबरत नाही. आता तुम्हाला सांगतो, दादाचा आणि माझा संबंध फक्त पंधरा मिनिटाचा संबंध आला. किती? फक्त पंधरा मिनिटाचा संबंध आला. ज्यावेळेस पंधरा मिनिटात दादा संग संभाषण झालं त्यावेळेस मी ओळखलं, अरे हे तर सोन्यासारखं लेकरू यार म्हणले. त्याला सोनं म्हणायचं, प्युअर सोनं. का? संस्कार, विचार, पद्धत, शांतता आणि समाधानता. आणि मग आता आपल्याला नेतृत्व कसं पाहिजे? पहिली गोष्ट सुरुवात इथून करू आपण. आपल्याला नेतृत्व कसं हवंय? आम्हाला नेतृत्व हवंय, आम्हाला कुठला त्रास नकोय, आम्हाला कुठलीही दहशत नकोय, आम्हाला फक्त नेतृत्व असं हवंय का प्रामाणिकपणाची वागणूक दिली पाहिजे. आणि नेता कशासाठी असतो? समाजाची सेवा करण्यासाठी. तुम्हाला आम्हाला आपल्या सर्वांची सेवा करायची ना, मग हे नेतृत्व आपण निवडायचं. आता आमच्याकडे बरेचशी जागा गायल्या जाते, हा फुटला तो फुटला, ते गाव गेलं हे गाव गेलं, त्याचा त्रास आम्हाला होतो तो होतोय, आम्ही तुम्हाला सांगत बसणार नाही. पण एक गोष्ट सांगतो, स्वाभिमान प्रत्येकाने जीवन जगायचं तर स्वाभिमानानेच जगायचं.
काय जगायचं? स्वाभिमान सोडायचा नाही. जे बाबासाहेब आंबेडकर आपलं संविधान दिलंय त्याचा अधिकार आपण बजवायचा आहे. आपल्या मनाची इच्छा आहे, आपलं प्रामाणिकता आपल्याजवळ असली पाहिजे. जर आपल्या तालुक्याला, या तिन्ही तालुक्याला सुजलम सुफलम बनवायचं असेल तर आपला प्राजक्त दादाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, अनेक वारी येते आणि जाते. ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस तुतारीचं काम झालेलं आहे त्याच पद्धतीने निकाल लागला पाहिजे आपला, त्याच पद्धतीने. तुम्हाला सांगतो, सध्या जर ह्या युती सरकारचा विचार केला ना, त्यांचं असं म्हण म्हणणं आहे, अरे म्हणजे महाराष्ट्र कर कष्ट आणि वरतून म्हणते खा उष्ट, अशी जात यांची. मित्रांनो, मी या ठिकाणी जास्त बोलण्यासाठी भरपूर आहे, पण बोलणार नाहीये. कारण तुम्हाला सांगतो, आपलं संस्कृत नेतृत्व भेटलेलं आहे आणि असं नेतृत्व ह्या तालुक्याला परत नाही. किती यांना द्या तुम्ही, असं परत नाही. एकदम स्वच्छ प्रामाणिकपणा काम करण्याची धमक आहे आणि समाजासाठी तो कोणत्या जातीचा किंवा पातीचा विषय नाही. दादाकडे कोणीही व्यक्ती जाऊन द्या, ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो ना, आमचेच कार्यकर्ते येऊन परस्पर दादाला भेटतात आणि कामं देतात. आमच्या गावामध्ये मला वैयक्तिक, मी दादाचा माणूस असून मलाच माहित गावात दोन डिपे आलेत म्हणून. काय म्हणजे इतकी प्रामाणिकता या व्यक्तीजवळ आहे. अशा व्यक्तीच्या खंबीरपणे आपण पाठीमागे राहो. बोलण्याला माझं मन लय वळवळ करतंय, पण मी आता बोलणार नाहीये. सर्वांना हात जोडून विनंती आहे का आपण तुतारी चिन्हावर बटन दाबून दादा विजय करावा, एवढीच हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर बारागाव नांदूर सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन विश्वास तात्या पवार हे आपले मनोगत व्यक्त करतील. यापुढील सर्व वक्त्यांना विनंती आहे की आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करावे. बोलणारे भरपूर आहेत, वेळेची मर्यादा आहे आपल्याला. हो.
आज आपल्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्ताने आपले लाडके उमेदवार माननीय प्राजक्त दादा तनपुरे यांच्या सर्व मावळ्यांना मी सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपूर्ण व्यासपीठ खरं म्हणजे बोलायला दोनच मिनिटं सांगतात, परंतु मी एवढंच सांगू शकतो, थोडक्यात सांगतो. ज्या वेळेस आपला मुळा नदीवरचा जो डिग्रज बंधारा आहे आणि जे खालचे बंधारे आहेत आपल्या मुळा नदीवरचे, मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये त्यावेळेस आम्ही बंधारा भरायसाठी, खरा हा आपल्या ख खूप महत्वाचा प्रश्न आहे, आपल्या जीवनाशी निगडीत हा पाण्याचा प्रश्न आहे. त्यावेळेस मागचे जे पाच दहा वर्ष आमदार साहेब होते त्यावेळेस मुळा बंधारा भरण्यासाठी आम्हाला पैसे मोजावे लागायचे. जवळजवळ अधिकाऱ्यांना आम्हाला पंचेचाळीस हजार रुपये आणि फळ्या टाकण्यासाठी चाळीस हजार रुपये दादा आम्हाला त्यावेळेस ते द्यावं लागायचे. आणि ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये एक वर्षाला जर पंच्याण्णव हजार रुपये दिले तर दहा वर्षाच्या काळामध्ये आम्ही जवळपास दहा ते साडेदहा लाख रुपये नुसते पाण्यासाठी दिले. आणि ज्या वेळेस आम्हाला पाण्याची अडचण भासली आणि ज्या वेळेस त्या आमचा जो हावरीचा नाला आहे, पाटामधून हावरीच्या नाल्याला पाणी सोडलं जातं, तिथं आम्ही विनंती केली मागच्या आमदारांना, कर्डिले साहेबांना, की बा साहेब दुष्काळ पडलेला आहे, पाटामधून वड्याला पाणी सोडा. साहेबांनी त्यावेळेस आम्हाला खूप वेगळं उत्तर दिलं, परंतु पाणी सोडलं, परंतु आमच्या जे लाभधारक आहे त्या वड्यावरचे, यांच्या ज्या आमची गावामध्ये कालपवार पाणी वापर संस्था आणि रोकडेश्वर पाणी वापर संस्था आहे, त्या संस्थेच्या नावावर आम्हाला जवळपास पंचेचाळीस हजार रुपये पाणीपट्टी टाकली आणि ते पंचेचाळीस हजार रुपये आम्ही शेतकऱ्याकडून गोळा केले आणि ती पाणीपट्टी भरली. परंतु ज्या वेळेस दादा आमदार झाले आणि आम्ही दादांना सांगितलं, दादा हा बंधारा भरायसाठी आम्हाला पैसे द्यावे लागतात, फळ्या आम्हाला टाकावं लागतात, त्यावेळेस दादांनी सपशेल सांगितलं, तात्या इथून पुढं कोणत्याही प्रकारचे पैसे तुम्ही गोळा करायचे नाही, कोणते पैसे भरायचे नाही, तुम्हाला बंधारा भरून देण्याची जबाबदारी ही माझी राहील. म्हणजे दादांनी ती स्वतः खासदार माननीय बापूसाहेब तनपुरे साहेब त्यांना स्वतः तिथं येऊन आम्ही रायगडवरचे बाळासाहेब तात्या असतील, पंडू तात्या असतील, वसंतदादा गाडे असतील, लकुनाना असतील, आम्ही सर्व का त्यांच्या हस्ते त्या बंधाऱ्याची पूजा साहेबांच्या मोठ्या साहेबांच्या हस्ते आम्ही केली, कारण आम्हाला रुपया न भरता बंधारा भरून मिळाला होता. खरं म्हणजे खूप मोठं धन्यवाद दादांना केलं पाहिजे. अनेक गोष्टी दादांबाबत बोलण्यासारख्या आहे. आमच्या नांदूरमध्ये किती कामं झाले, नुसतं नांदूरमध्येच नव्हे तर तालुक्यात दादांच्या माध्यमातून अनेक कामं झाली. मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की शेतकरी मंडळाचे जे आपण जे गावात चाललेलं आहे, आम्ही सर्व शेतकरी मंडळाचे राजांचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत. नांदूरमध्ये सगळ्यांना माहित आहे, नांदूरमध्येच नव्हे तर तालुक्यात माहित आहे की राजांच्या खांद्याला खांदा लावून शेतकरी मंडळामध्ये कोणी कोणी काम केलेलं आहे. त्यामध्ये आमचे मच्छी पाटील सोनवणे असतील, अनेक कार्यकर्ते नांदूरमधून किंवा तालुक्यातून काम करणारे आहे. आज देखील सर्व शेतकरी मंडळ राजांच्या राजांना मानणारे जे कार्यकर्ते आहेत हे सगळे दादांमागे आहेत.
ठीक आहे, धनुभाऊ गेले असतील, परंतु राजांना मानणारे निष्ठावान कार्यकर्ते आज देखील दादांमागे आहेत आणि आम्ही सर्व शेतकरी मंडळ दादांमागे उभा उभा राहून दादांना येणाऱ्या वीस तारखेच्या मतदानामध्ये नांदूर गटातून आणि नांदूरमधून जास्तीत जास्त मागच्या वर्षी मागच्या पंचवार्षिकला जसं लीड दिला त्याच पद्धतीने त्याच्यामध्ये वाढ करून जास्तीत जास्त मतदान दादांना देऊ आणि येणाऱ्या वीस तारखेच्या मतदाना निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी दोन नंबरचं बटन दाबून मान्य प्राजक्त दादा यांची तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हापुढे बटन दाबून आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि दादांना भरघोस मताने विजय करून कॅबिनेट मंत्रीपद आपल्या तालुक्यासाठी मिळेल अशी आपल्या सर्वांच्या वतीने दादांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय राम.
यानंतर वर्षाताई कर हे आपल्या कर या बहुजन आघाडीच्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत. त्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार मध्ये आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत. तरी त्यांचा प्रवेश दादांच्या व उषाताई तनपुरे यांच्या हस्ते होत आहे. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांच्या प्रवेशाचे स्वागत करावे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि शिक्षक ज्यांनी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतिज्योती सावित क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महापुरुषांना या ठिकाणी आज अभिवादन विचारला आणि शब्दाची वाट बघून मी आज शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला की संपूर्ण.
ग्रामीण विकासासाठी भाजपाचा संकल्प. महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाला मिळणार नवी दिशा. पंचेचाळीस हजार गावात पांदण रस्त्याची बांधणी होणार.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. आपल्या लाडक्या दैवताचं स्वागत होतंय, जरा जल्लोष करूयात या ठिकाणी.
Hello hello
सर्वांनी घोषणा देत Ramakrishna Hari, Ramakrishna Hari.
hello hello.
साहेब एक वादळ आहेत, घोंगावणार वादळ, विरोधकांना नेस्तनाबूत करणार वादळ.
जरा सर्वांना विनंती आहे, जरा जल्लोष करा, दोन्ही हात वरती करून. जरा आवाज द्या, माईकचा आवाज द्या, माईकला आवाज द्या, जरा आवाज आवाज लाऊड करा. Hello hello.
जरा सर्वांनी दोन्ही हात वर करा, सर्वांनी, अगदी सर्वांचे दोन्ही हात वर करा. आदरणीय साहेबाचं, विठ्ठलाचं स्वागत झालंय, पांडुरंगाचं स्वागत झालंय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त. पेटून उठा आज सारे, सळसळू द्या तुमचे रक्त.